नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. वर्षानुवर्षाची परंपरा आहे ती शिरपूर रथाची आणि हा शिरपूर रथ शिरपूर येथून हा सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी जात असतो. याची एक वेगळी आख्यायिका आहे, वेगळा एक परंपरा मानली जाते आणि त्या रथाचे मानकरी आहेत ते आबा चौधरी यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी जो सप्तशृंगी गडावरती चैत्र पौर्णिमेचा जो ध्वज लागतो, त्या ध्वजेचा मान हा शिरपूर रथाला मिळावा अशी काहीशी बातमी प्रकाशित झाली होती. नेमकी काय तो प्रकार आहे, नेमकी आबा चौधरींशी आपण चर्चा केल्यानंतर त्या संपूर्ण गोष्टींचा खुलासा या ठिकाणी होणार आहे. आबा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. प्रथमतः कितवं वर्ष आपल्या या रथाचं आणि काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो आपल्याला?
हे 29वं वर्ष आहे आपल्या मानाचं रथाचं. वर्षानुवर्ष हे परंपरा सुरू आहे आणि आम्ही जेव्हा रामनवमीला शिरपूरहून गडाकडे निघत असतो मानाचा रथ घेऊन, तर गावोगावी जल्लोषात या आपल्या मानाच्या रथाचं भाविक भक्तात जल्लोषात आनंदाने स्वागत करीत असतात.
नक्कीच. या वर्षीचा कसा प्रतिसाद वाटला? मालेगाव असेल, इतर गावांमध्ये कसा प्रतिसाद, कसं स्वागत झालं?
आम्ही शिरपूरहून निघाल्यावर सगळे ग्रामीण भाग, विशेष करून धुळे, परत धुळ्याहून निघाल्यावर मालेगाव, मालेगावात तर लाखोच्या संख्येने रथाचं स्वागत केलं जातं. आणि 2 वर्षापासून मुस्लिम बांधवही चांगल्या प्रकारे रथाला सहकार्य करीत आहेत. रथाचं फुलांचा वर्षाव करून स्वागत करीत आहेत. यावर्षी त्यांनी चांगल्या प्रमाणे रथाचं स्वागत केलं. सकल हिंदू बांधवांनी शिवतीर्थापासून रथाचं जल्लोषात मालेगावात शोभायात्रा निघाली आणि आम्ही दाभाडीकडे निघालो. दाभाडीलाही शोभायात्रा एकदम उत्साहात पार पडली.
नक्कीच. आबा, एक विषय असा आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रामध्ये बातमी आली होती की जो चैत्र पौर्णिमेचा ध्वजाचा मान आहे तो आपल्याला देण्यात यावा. नेमकी काय विषय आहे? कळवण सप्तशृंगी ग्रामपंचायतीने देखील निवेदन आणि ह्या गोष्टी केलेल्या आहेत. नेमकी काय प्रकार?
मी तर म्हणतो ना, पत्रकार बांधवांनी जे आयोजक आहेत यांच्याशी चर्चा करावी किंवा त्यांच्याकडनं प्रेस नोट घ्यावी. यांचा उद्देश काय आहे, यांची यात्रा कशी जाणार, काय जाणार, यांचं प्रयोजन कसं आहे. तर परस्पर न्यूज देऊ नये किंवा बातमी देऊ नये. आमच्या शिरपूरच्या लोकमतचे एक प्रतिनिधी आहेत, त्यांनी सुनील भाऊ साळुंके म्हणून, त्यांनी परस्पर आम्हाला न विचारता, आमची सल्ला न घेता किंवा आमचा पुढील काय प्रयोजन आहे, आमचं काय प्लॅनिंग आहे न विचारता परस्पर अशी न्यूज लोकमत पेपरला दिली की या वर्षीही ध्वज लावण्याचा मान शिरपूरकरांना. तर याच्याने जे काही गवळी परिवारांची 250 वर्षाची परंपरा गडावर ध्वज लावण्याची आहे ती अबाधित आहे. दरवर्षी गवळी परिवारच गडावर ध्वज लावत असतो आणि तो ध्वज ट्रस्ट मार्फत देण्यात येत असतो. ट्रस्ट आणि गवळी परिवार हा कार्यक्रम आयोजित करीत असतात. याच्यात इतर कोणाचाही समावेश नसतो, आमचा सुद्धा नाही. तर ही बातमी आल्यानंतर जसं काही सप्तशृंगी गडावर गावकरींमध्ये ग्रामपंचायतचे जे काही मेन पदाधिकारी आहेत यांच्यामध्ये एक चिंतेची बाब खळबळ उडाली. त्याच्यावर काही प्रश्न वगैरे मलाही विचारले गेलेत. मी त्याचं खंडनही केलं की आम्ही स्वतःहून हे असा विषय प्रसारित केला नाही. आमच्या मानाचा रथ जेवढा प्रसिद्ध आई भगवतीने करून टाकला, तर आई भगवतीने प्रत्येकाचं काम वाटून दिलेलं आहे. गवळी परिवाराला एवढ्या 250 वर्षाचा हा मान बहुमान सन्मान दिलेला आहे. याच्यात आपण हस्तक्षेप करून कसं चालणार? ही आमची पण इच्छा नाही. आम्हाला अभिमान आहे गवळी परिवार ध्वज चढवतो. आम्हाला अभिमान आहे गवळी परिवार ही परंपरा चालवत आहे. आमची आई भगवतीची हे गावोगावी कीर्ती ध्वजाची जी कीर्ती ते चालवत आहेत ट्रस्ट आणि गवळी परिवार. हे मी आई भगवतीकडे अजून काही मागणी मागतो. जशा 250 वर्षापासून आतापर्यंत ही परंपरा चालू आहे, अजून पुढे असेच 250 वर्ष काय कित्येक वर्ष हे गवळी परिवार ध्वज सोडवावे आणि ट्रस्ट हा ट्रस्टच्या माध्यमाने हा कार्यक्रम पार पाडावा ही मी शुभेच्छा देतो. आणि एक लोकांचा गैरसमज काढतो की दूर दूरपर्यंत आमचा ध्वजाशी काही संबंध नाही, आम्ही ध्वज देतही नाही आणि ध्वज लावतही नाही. भक्तांनीही, जे येणारे भाविक भक्त आहेत त्यांनीही हा विषय लक्षात घ्यावा की शिरपूरहून ध्वज जात नाही आणि शिरपूरवाले ध्वज लावत नाही. ही जी काही गोष्ट आहे ही मी खंडित करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की हा गैरसमज दूर करावा.
नक्कीच त्या बातमीशी आपला कोणताही काही संबंध नव्हता आणि आपल्याला न विचारता ही बातमी छापली गेली.
काही संबंध नाही. आम्ही त्यांना रथाचे जे शेड्यूल आहे यावर आधारित आम्ही त्यांना प्रेस नोटीस दिली आणि मला ट्रस्टमधून जेव्हा फोन करण्यात आला, विचारपूस करण्यात आले, लोकमतचे पत्रकार होते निलेश भाऊ, त्यांनी माझ्याशी विचारपूस केली, तर मी त्यांना व्हॉट्सअपद्वारे ती प्रेस नोट दिलेली मी PDF file त्यांना पाठवली सुद्धा प्रूफ म्हणून. आणि मग त्या आम्ही जबाब विचारला त्या पत्रकार बांधवाला, तर त्यांनी कालच्या दिवशी म्हणजे धुळे आवृत्तीला ते खंडन करून ती बातमी सुधारली.
नक्कीच. आता इथून पुढे हा रथ जाणार आहे, कसं नियोजन राहणार आहे आणि काय सांगाल या संपूर्ण भक्त परिवार?
आम्ही तर आता इथून ब्राह्मणगावहून सटाणा मार्गे विठेवाडीला मुक्काम करणार. उद्या सकाळी कळवणला जाणार. दिवसभर उन्हामध्ये आम्ही थांबतो. सायंकाळी कळवण ते गडाकडे जाणार. परवा 14ची आमची खानदेशाची यात्रा भरते. 22 तारखेला आम्ही गडावर 14ला पोहोचणार आणि आई भगवतीच्याकडे आम्ही वरुण रायाची मागणी करणार आहोत. मागच्या वर्षी पावसाची कमतरता होती, शेतकरी बांधव ही चिंतेत, शेतकरी चिंतेत राहिला म्हणजे पुन्हा देशच चिंतेत राहतो, अडचणीत येतो. तर आई भगवतीकडे आम्ही साकडा असंच घालणार की इतर गोष्टी काही कमी करून घे, पण पावसाची आम्हाला पूर्णता देण म्हणून, आशीर्वाद म्हणून जेवढा शेतकरी बांधवांना पावसाची गरज आहे तशीच सगळ्या भाविकांनाही पिण्यासाठी, गुरंढोरांना चाऱ्यासाठी पावसाची गरज राहते. तर आम्हाला पावसाची अशी काही भरभरून देण दे की सगळे आनंदित राहतील बॉस.
याच पद्धतीने आबा चौधरी आपण यांच्याशी चर्चा केली. सप्तशृंगी मातेच्या चरणी भरभरून पाऊस पडावा, शेतकरी राजा सुखी व्हावे ही विनंती ते मांडणार आहेत. आणि त्याच पद्धतीने सर्वात महत्वाचं आपण जर बघितलं, ती बातमी प्रकाशित झाली होती, त्या बातमीशी आबा चौधरी यांचा कोणताही संबंध नव्हता. तो चैत्र पौर्णिमेचा जो ध्वज आहे तो गवळी परिवाराची ते मान सन्मान आहे. गवळी परिवाराची जी परंपरा आहे ती परंपरा कुठेही पद्धतीने खंडित व्हावी किंवा त्या परंपरेचा ध्वज आम्ही लावावा अशी कोणत्याही पद्धतीने इच्छा नव्हती. जे काही बातमी प्रकाशित झाली त्याच्याशी आबा चौधरी यांचा कोणत्याही पद्धतीने संबंध नव्हता. आणि त्यानंतर ज्या अफवा पसरलेल्या आहेत त्या अफवांचं आणि या संपूर्ण बातमीचं देखील खंडन आबा चौधरी यांनी केलेलं आहे. नक्कीच जो काही मानाचा शिरपूर रथ आहे आणि तो जो मानाची परंपरा आहे, म्हणजे आई भगवतीने प्रत्येकाला त्यांचं प्रत्येकाचं काम वाटून दिलेलं आहे आणि माझ्या वाटेचे या रथाच्या स्वरूपात भक्त मंडळींना ज्या पद्धतीने भगवतीच्या चरणी लीन करण्याचं जे कार्य आहे ते मी निरंतर करत आहे आणि करत राहील. परंतु अशा प्रकारे तो कीर्ती ध्वज आहे त्याचा आणि आमचा कोणताही पद्धतीने संबंध नव्हता. कोणत्याही पद्धतीने त्याचं जे वक्तव्य आहे त्या बातमीशी कोणताही आमचा संबंध नाही, अशी प्रतिक्रिया आबा चौधरी यांनी देत या बातमीचं आणि या घटनेचं या ठिकाणी खंडन केलेलं आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी मी विशाल गोसावी, मालेगाव.